हिंदू धर्मात स्वतःचे म्हणावे असे महान उच्च उदात्त काहीही नाही. जे उच्च उदात्त दाखविले जाते ते प्रत्यक्षात मुख्यतः बौद्धांचे आणि अंशतः अन्य प्रवाहांचे आहे. आज निसर्गाशी संबंधित अनेक सणवार आपण साजरे करतो. त्यापैकी जवळपास सगळे सण बौद्ध परंपरेतून आलेले आहेत. अनेक अर्थपूर्ण प्रतीकं ही याच संस्कृतीने समाजमनात रुजवलेली आहेत. खरं तर बौद्ध धर्म हाच भारतीय मातीतला पहिला आणि खरा मानव धर्म होय. हाच धर्म भारतीय संस्कृतीवरचा आद्य आणि सखोल ठसा आहे. बौद्ध धर्माचे चेहरे तरी किती लपवणार? ज्या पुरी, शृंगेरी, बद्रीनाथ, द्वारका या ठिकाणी शंकराचार्यांनी चार हिंदू धर्मपीठे स्थापन केली, ती ठिकाणे मूळची बौद्ध चळवळीचीच महान केंद्रे होती. पुरीचे जगन्नाथाचे मंदिर हे पूर्वीचे बौद्ध मंदिर होते. शृंगेरीचा शंकराचार्यांचा मठ बौद्ध स्तूपाच्या जागेवरच झालेला आहे. श्रीशैलमचे मंदिरही पूर्वीचे बौद्ध शिल्प होते. तिरुपतीचा बालाजी, बद्रीनाथचा बद्रिकेश्वर ही सध्या हिंदूंची म्हणवली जाणारी धार्मिक क्षेत्रे पूर्वीची बौद्ध धर्माची महत्त्वाची स्थाने होती. तिरुपती बालाजी आणि तिथला परिसर नीट निहाळला तरी हे लक्षात येते.